आणि न्यायालयामध्ये पोहोचल्यानंतर हेरिंग सुद्धा सुरू आहे. आणि काय होत आहे सध्या आपण अ, थोडं अ, पाहतोय की सध्या अ, कोर्टाच्या बाहेरचे हे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. दादांच्या सोबत अ, प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम अ, मी उदय भिसे पाटील करतोय. आणि सध्या जर बघितलं अ, तर प्रचंड गर्दी अ, संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांची संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील ज्या ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी होतेच. पण दादांनी सांगितलंय कोर्टामध्ये कोणी येऊ नये, कोर्टाच्या बाहेर कोणी येऊ नये, अ, म्हणून सुद्धा या ठिकाणी आपल्याला गर्दी अ, दादांनी सांगितल्यामुळे दादांचा शब्द सर्व गरजवंत मराठे पाळतातच. तरी सुद्धा अनेक अ, मराठा बांधव या ठिकाणी पाच नंबर गेटवरती काही जण आहेत, पण दादा हे सध्या जर बघितलं तर तीन नंबर गेटवरून बाहेर येणार आहेत हे लोकांना माहिती नाही आहे. आणि अ, त्यामुळे आपण तीन नंबर गेटच्या जवळ आहेत आणि सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील थोड्याच वेळामध्ये बाहेर येतील आपण पाहतोय. अ, सध्या आपल्यासोबत अ, सरोदे सर सुद्धा आहेत आणि अ, सरोदे सर, अ, कधी अ, बाहेर आणि काय अ, सध्यामध्ये चालू असतं, काय वाटतं?
हेरिंग चालू आहे, पंधरा ते वीस मिनिटात Jarange पाटील बाहेर येतील.
पंधरा वीस मिनिटांमध्ये दादा बाहेर येतील. हेरिंग चालू आहे आणि टीव्ही नाईन चॅनल सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेलं आहे दादांचं फुटेज दाखवण्यासाठी आणि आपल्यापर्यंत प्रत्येक फुटेज पोहोचत राहणार आहे. आपण पाहतोय पुढे अ, सध्याचा अपडेट हे कोर्टातला आहे. कोर्टामध्ये, कोर्टाच्या बाहेर अ, आजूबाजूला अनेक बांधव सध्या अ, दादांच्या विरुद्धचं जे वॉरंट आहे ते सध्या रद्द केलेलं आहे असंही आपल्याला अ, पाहायला मिळत आहे. कमेंटमधून कळत आहे, कमेंट येत आहेत, कारण अ, मीडियाच्या माध्यमातून अनेक अ, काही अ, बातम्या ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचतही असतील, म्हणून अ, आपल्यापर्यंत हे, अ, सर्व पोहोचवण्याचं काम सध्या करतो आहोत.
हा भाऊ नमस्कार भाऊ, बोला ना. हा.
कोर्टाच्या आतमध्ये अ, संघर्ष होते Manoj Jarange पाटील आहेत. पाटलांचा ताफा या बाजूने आहे. अनेक मीडिया चॅनलला माहितीच नाहीये की दादा या साईडने येणार आहेत, तरी सुद्धा अनेक जण अ, गेट नंबर पाच वरती उभे आहेत. पण आपल्याला हे फुटेज दाखवण्याचं काम आपण करतोय. सध्या पाऊस येतोय, त्या पावसामुळे अ, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत म्हणजे देता येत नाही, मध्येच अ, लाईव्ह बंद करावं लागतं असंही आपल्याला पाहायला मिळतंय. सध्याचा अपडेट आपण पाहतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. आणि हे सध्याचं अपडेट आपण पाहतोय. अ, Pune अ, कोर्टामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील पोहोचलेले आहेत आणि सध्याचं हे अपडेट आपण पाहतोय आणि प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण अ, करतो आहोत.
हा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांचं वॉरंट जे आहे सध्या रद्द झालेलं आहे आणि आपल्या आत्ताची सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते आहे. आणि Pune कोर्टाच्या म्हणजे समोरून हे अपडेट आपल्याला देतोय, कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत जे वॉरंट आहे ते सध्या रद्द झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. दादांच्या वरती जे अटक वॉरंट काढलं गेलं होतं ते वॉरंट सध्या रद्द रद्द करण्यात आलेलं आहे आणि हे आताच आपल्यापर्यंत पोहोचत आहे. पुण्यातून सध्या अपडेट आपल्यापर्यंत देतो आहोत. सध्या वॉरंट जे आहे दादांच्या विरुद्ध जे चालवलं जात आहे ते वॉरंट रद्द झालेले आहे. आत्ताची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या विरुद्ध जे काही वॉरंट काढलं गेलं होतं ते वॉरंट या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहे. न्यायालयाच्या बाहेरची सर्व दृश्य आपण सध्या पाहतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतच्या प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत.
कोणती पण
वॉरंट जे आत्ताच आहे, आत्ताची अपडेट आहे, वॉरंट या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांचं जे आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे, संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यावरती जे काही वॉरंट काढलं गेलं होतं ते वॉरंट रद्द करण्यात आलेलं आहे आणि कोर्टाच्या बाहेरून आपल्यापर्यंत अपडेट पोहोचते आहे. सध्याची सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे.
त्यांनी दिलाय तुम्हाला आणि त्यांचा मान ठेवा आता त्या
काचाचे ग्लास
पेपर ग्लास काच काचेचं नाही वापरत आता पुण्यात कोणी.
पाणी बघू द्या. हा बाबा, याला एडिट करू द्या मला, डायरेक्ट मी व्हिडिओ बनवूनच अपलोड करतो.
आले आले.